स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि देवपूजा पण माझी झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मी एक मेथीचा लाडू खाल्ला. थंडीच्या दिवसामध्ये मेथी ही शरीरासाठी खूपच चांगली असते, खूप गुणकारी आणि म-, महिला मुलींनी तर खाल्लीच पाहिजे, कडू असली तरी काय झालं. तर आज नाश्त्यासाठी बनवली होती मी इडली फ्राय. इडलीचे पीसेस करून घ्यायचे आणि कांदा, टोमॅटो, मसाला, मिरची, कोथिंबीर टाकून मस्तपैकी तिला फ्राय करून घ्यायची. तर रेडी आपली इडली फ्राय आणि सोबतच आहे कॉफी. तर आज बनवणार आहे मी शिमला मिरची. चण्याचं पीठ घालून आपण सुकी जशी बनवतो ना तशी, तर अशी बनवणार आहे. तुमच्याकडे कशी बनवतात ही भाजी ते नक्की कमेंट करून सांगा. तर काही नाही, बनवण्याची पद्धत अगदी सोपी आहे. जशी आपण बनवतो कांदा, टोमॅटो, लसूण आणि जे आपले बेसिक मसाले असतात ते घालायचे त्याच्यामध्ये आणि मग थोडंसं ते शिजण्यासाठी चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि थोडंसं पाणी ठेवून अगदी एक दोन तीन मिनटं वाफ काढून घ्यायची. आणि मग ते थोडं थोडंफार पाणी जे असतं ते आटत आलं ना किंवा संपत आलं की मग त्याच्यावरून आपल्याला हे चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर अशी होते ही भाजी खूप छान. तर इथे बघू शकता पाणी जे आहे ते आटत आलेलं आहे. मी थोडंसं ठेवलं होतं, जास्त नाही. आणि मग आता आपल्याला वरून हे घालायचं आहे चण्याचं पीठ, बेसन. तर खूप छान होते ही भाजी, एकदा नक्की करून बघा. आणि कोणी कोणी अशी भाजी खाल्ली आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे ही भाजी खूप आवडते, प्रज्ञूला पण आवडते, प्रज्ञू पण खातो चपातीसोबत. सोबतच मी केलेत गरम गरम फुलके. तर भाजी ही थंड झाल्यावर खूप छान लागते, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर असा होता माझा आजचा दिवस.
भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत एन्जॉय your food आणि मी माझं फूड एन्जॉय करते. तर चला, असेच आपण रोज भेटणार आहोत नवनवीन व्हिडिओंमध्ये. तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथे माझी भाजीसुद्धा होत आली आहे, भूक लागली आहे. तर गरम गरम फुलक्यांसोबत ही भाजी खायला आणि सोबतच चहा तर खूप छान लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye, take care.